मुकाबले में काजी सर के साथ साथ हमारी उस्तानी श्रीमती करार करार मैडम ने भी इस मुकाबले को मैनेज करने में एक बड़ा अहम रोल अदा किया, जो हमारे स्कूल की सरगर्मियों सरगर्मियों में जोशीले और फुर्तीले अंदाज में सहभागी होते हैं। इसलिए मैं बड़े अदब के साथ अपने विचार व्यक्त करने के लिए इन्हें इनवाइट करती हूँ कि वो आए और अपने विचार व्यक्त करें। के दरिया में जो रहनुमाई का काम करते हैं, इल्म के दरिया में जो रहनुमाई का काम करते हैं, वो उस्ताद है जो दिलों को उजालों से भर देते हैं।
व्यासपीठ, सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनी, सर्व पालकवृंद आणि माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांनो, आज खरंच हा कार्यक्रम, हे उपक्रम बघून खूप आनंद होतोय. आम्हाला एवढा आनंद होतोय, आता तुम्हाला किती बक्षीस घेण्यासाठी किती आनंद, विद्यार्थ्यांमध्ये किती उत्साह निर्माण झालेला आहे की आम्हाला हा कार्यक्रम कधी घेतील, आम्हाला कधी बक्षीस देतील. सकाळपासून पाहते सगळीकडे पळापळ चालू आहे. अं, खरं सांगायचं म्हणजे आपल्या शाळेची आता खरोखरच प्रगती चांगल्या पद्धतीने होत आहे. आपली शाळा फक्त गुणवत्ता आणि शाळेमध्येच नाही तर आता राज्यस्तर असेल, राष्ट्रीय स्तर असेल, एवढंच नाही तर आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे. त्याची आम्ही तयारी देखील केलेली आहे. काजी सर असतील, इरफान सर असतील, सर्व मराठी माध्यम, उर्दू माध्यमने. कारण प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये कुठला ना कुठला तरी राजहंस दडलेला असतो आणि त्या राजहंसाला आपल्याला शोधून काढावं लागतं. कारण प्रत्येक विद्यार्थी हा गुणवत्तेमध्ये असेल, कुणाची मराठी चांगली असेल, कुणाचं गणित चांगलं असेल, कुणाची इंग्रजी चांगली असेल, कुणामध्ये चित्रकलेची आवड असेल, कुणाचं हस्ताक्षर चांगलं असेल, कुणाला गाता येत असेल, कुणाला खेळता येत असेल, तर आपल्या शाळेतून प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जे काही कलागुण दडलेले आहेत या कलागुणांना वाव देणं हे आपली म्हणजे कसं आहे, प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये जे कलागुण दडलेले आहेत, सुप्त गुण दडलेले आहेत आणि ते सुप्त गुण वर्ग शिक्षकांना माहीत असतात आणि वर्ग शिक्षकांनी हे सुप्त गुण त्या विद्यार्थ्यामध्ये हेरले आणि त्यांना या कला उत्सव, रंगोत्सव जी राष्ट्रीय स्पर्धा आहे या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी त्यांना प्रेरणा दिली आणि खरोखरच त्यांनी एक नाही, दोन नाही तर दोनशे विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेतून सहभाग नोंदवलेला आहे आणि दीडशे विद्यार्थ्यांना कुणाला गोल्ड मेडल, सिल्वर मेडल असे अनेक म्हणजे बक्षीस आपल्या शाळेला प्राप्त झालेले आहेत. आणि आपल्या शाळेचं नाव खरोखरच यानंतर आपण कुठेही थांबणार नाहीत. आपल्या शाळेचं नाव, तुमचं नाव, गावाचं नाव, तुमच्या आईवडिलांचं नाव रोशन केल्याशिवाय आता आपण राहणार नाहीत. आणि सर्व पालकांचे पण खूप खूप धन्यवाद मानावे लागतात, कारण ज्या वेळेस आम्ही शिक्षक पालकांना सांगतो त्यावेळेस खरोखरच पालकांचं बोलवणं तेव्हा आम्हाला सहकार्य मिळत आहे आणि तुमच्या सहकार्याशिवाय आम्ही काही करू शकत नाही. तुमची प्रेरणा.